पुसद तालुक्यातील शेलू येथील नाफेडच्या विरोधात शेतकरी आक्रमक. पन्नास रुपये प्रति क्विंटल हमाली घेत असल्याबाबत दिली तक्रार. लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही म्हण सर्वत्र प्रचलित आहे. परंतु या लाखोंच्या पोशिंद्यावरच आज आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे पुसद तालुक्यातील शेलू येथील नाफेड येथे शेतकऱ्यांचे सोयाबीन विकत घेत असताना नाफेडकडून शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पन्नास रुपये प्रमाणे हमाली घेण्यात येत आहे. म्हणजे नाफेडकडून प्रति दिवस लाखो रुपयांची वसुली शेतकऱ्यांकडून केल्या जात असल्याची तक्रार आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांना देण्यात आली व सदर नाफेडवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली व ही परिस्थिती अशीच कायम राहिल्यास माळ पठारावरील शेतकऱ्यांना इसापूर धरणात जलसमाधी घ्यावी लागेल असे वक्तव्य यावेळी तेथे उपस्थित शेतकऱ्यांनी केले आहे.
माझे नाव अंकुश तुकाराम राठोड, राहणार हिवणी तलाव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेसष्ट नव्वद पंचेचाळीस, माळपठार विभाग. मी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाफेड खरेदी केंद्र शेलू येथे माल नेला. त्याने मला तिथंच गेल्यानंतर सांगितलं की मॉइश्चरसाठी तर अफाव तक्रार दिली तर दिली. त्यानंतर मी सांगितलं की नाईक साहेबानं केंद्र उभारलेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही इथं आणून टाकत आहोत, पण तुम्ही आमची जर एवढी तकलीफ जर देसाल आणि नुसतं माल म्हणजे सोयाबीन काढून तीन महिने झाले आणि तेल बियाणाचा माल असल्यामुळं ते म ओलसरपणा दाखवते, पण तुम्ही जर याला असं जर म्हणत असाल तर तुम्ही काय याच्यात पाणी टाकलेलं नाही, आम्ही काही नाही, पण तुम्हाला हे माल घ्यावंच लागेल. असं त्याला सक्ती केली म्हणून त्यानं माल घेतला. पण त्याच्यानंतर असं केलं त्यानं की पन्नास रुपये प्रति क्विंटल तुम्हाला द्यावंच लागेल हमाली. जोपर्यंत तुम्ही हमाली देसाल नाही तोपर्यंत तुमचं ऑनलाईन बिल निघणार नाही, तुमचे पैसे तसंच राहतील. म्हणून मला तीन हजार रुपये क्विंटलनं माल विकावं लागलं आणि त्याचे पैसे नेऊन त्या बिल घेतलं. त्यानंतर मला पावती दिली. मग आमची जी पिळवणूक होऊन राहिली इथं तर पन्नास रुपये क्विंटल प्रमाणे जर अशी माल जर घेत असेल तर आम्हाला शेतीच करावं लागलं नाही, काहून की आम्ही हमाली जरी असे कुठं केलं तर त्याच्यावर आम्ही जीवन जगू शकतो, पण शेताच्या भरोश्यावर आम्हाला काहीच होत नाही. एक तर इसापूर धरण माळपठार आम्हाला इथं जवळ असून त्याचं पाणी आम्हाला नाही. धरण नाईक साहेबांनी काढलं पण त्याच्या पाण्यापासून आम्ही वंचित आहोत. त्यामुळं आम्हाला एका निसर्गाच्या भरोश्यावर राहावं लागते. त्याच्यातून म्हणजे वन्यप्राणी डुकरं एवढेच राहिलेले आहेत की ते म्हणजे रात्रंदिवस जरी राहिला तिथं एक घंटाभर जरी राहिला तर सगळं खाऊन राहिलं. मग त्यामुळं आम्हाला काही सोल्युशनच नाही. फॉरेस्टवाल्याकडे गेलो, ते म्हणते की झटका मशीन आहे, शेतकऱ्याला अनुदान भेटते साडेसतरा हजार, त्यासाठी आम्ही साडेसतरा नगदी भरले, एका महिन्यात होते म्हणून सांगितलं. फॉरेस्टवाले आले, त्यानं सांगितलं की ते दरडा आहे म्हणे यवतमाळ जिल्ह्याचा, त्याच्याकडूनच घ्या म्हणून प्रधान केलं, सक्ती केली, सक्ती केली त्यानं, त्याच्याकडून घ्या. त्याच्याकडे पैसे भरल्यानंतर आम्हाला मशीन दिली, त्या मशीनचा झटकाही लागत नाही. फॉरेस्टवाले येऊन चौकशी केले, सगळे रान पळाटी गिळाटी सगळं खाल्लं त्यानं, ते एवढी नुकसान होऊन राहिली. त्याला सांगितलं, ते म्हणते की तुम्ही यवतमाळला आणा, आम्हाला काय तिथपर्यंत जाता येत नाही. एस एफकडे आम्ही तक्रार लेखी दिली. त्यांना सांगितलं आम्ही की आमच्या जिल्ह्यातला मुख्यमंत्री अकरा वर्ष राहिलेला माणूस नावाजलेला, आजपर्यंत रेकॉर्ड नाही, आणि त्या तालुक्याला तुम्ही म्हणता की येतं मशीन उपलब्ध नाही, कशाहून म्हणता? एक तर त्याचा सर्व्हिसिंग सेंटर पुसदला द्या, नाहीतर आम्हाला मशीनी पुसदमध्ये इथं घेऊ द्या, नाहीतर म्हटलं आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पुसदला जे मार्केट कमिटी आहे येतं दोन टक्के तीन टक्के रेकॉर्ड बोर्ड लावलेला आहे, झिरो आडत, आणि आडत इथं घेतल्याशिवाय सोडत नाही. मग ही कोणाची दुर्दैवी आहे? मग आम्ही कास्तकार म्हणून जगाव की मराव या आम्हाला शासनानं काहीतरी वाटचाल सुचावं लागेल. आमदार साहेब, आम्ही इथं ते तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्ही जातीसाठी माती खाऊ, समाजासाठी आम्ही नायकी म्हणून नायकी नाईक साहेबाच्या नावावर भेटलेली आहे. अहो किती काही जरी गेलं तर आम्ही तुम्हालाच देऊ, तुमच्या शाळेत आम्हाला पर्याय नाही. पण आम्ही तुमच्यासाठी जे मरायलो, लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही जिवंत राहा, पण आम्ही आता मरालो याचं काय आहे, याची वेदना जराशी दखल घ्या. कोणत्या आम लीडरला जरी सांगितलं ते म्हणते नाही आम्ही केलेलं आहोत. काय केलं तुम्ही? अहो तुम्ही ज्या अर्थी येतं तळमळ घेऊन राहिले लोकांची काय, मी एवढं सुज्ञ असून एवढं सगळं केलं असून मी येथपर्यंत पो पोहोचून राहिलो, तर गरीब लोक काय तुमच्यापर्यंत येणार आहे का? मग त्याची तळमळ कोण करणार आहे? मग तुम्ही मायबाप सगळे झालेले आहे तर तुमचं नियंत्रण तुमच्या हातात नाही का? ते नाफेडवाला तुमच्या हातात नाही का? फायरवाला तुमच्या हातात नाही का? खरेदी केंद्रावाला मार्केट कमिटी तुमच्या हातात नाही का? हां, आरो प्लांट कोणता असेल तर तुमच्याकडे नाही का? लोकांना पाणी नाही, ग्रामपंचायत तुमच्या अंडरमध्ये नाही का?
लोकांना पाठीशी घालण्याचं कारण काय?
हां, मग या लोकांना सगळं पाठीशी घेऊन सगळं खंबीरपणे तुम्ही उभं राहून हे सगळं करा, नाहीतर आमच्यासोबत इसापूर धरणावर जलसमाधी किती लोकांची करायची हे तुम्ही आम्हाला सांगा. आम्हाला पाणी नाही म्हणून आम्ही इसापूर धरणावर जलक्रांती म्हणजे जलसमाधीच करणार. जलक्रांती होऊन नाही राहिली आम्हाला, तर आम्ही आता बस झालं भाऊ, आम्ही जलसमाधी करणार आहोत. तर आमच्या याच्या वेदनाकडे लक्ष द्या आणि माळपठाराला कसा पाणी देता येईल, सुजलाम सुफलाम कसा करता येईल याची दखल घ्या, आम्हाला न्याय मिळू द्या, ही तुम्हाला खूप मेहरबानी करून विनंती आहे.
हं, चला.
मी या ठिकाणी एक्क्याऐंशी विधानसभा पुसद मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी लढलेला आहो. मला दोन हजार पाचशे पंचेचाळीस मतदान या ठिकाणी मिळालेले आहेत.
नाव.
आणि मधुकर राजू राठोड हे माझं पूर्ण नाव आहे आणि माझं माळपठार गाव हिवणी तलाव आहे. आता एका शेतकऱ्याने या ठिकाणी वेदना आपल्यासमोर दाखल केली की बाबा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. एका दाण्यापासून हजार दाणे तयार करणारा हा शेतकरी. लालबहादूर शास्त्री पंतप्रधान असताना सांगितलं होतं की माझ्या जगाचा पोशिंदा वाचलं पाहिजेत आणि सीमेवरचं सैनिक वाचलं पाहिजेत. त्या अनुषंगाने आज बहात्तर पंच्याहत्तर वर्ष होत आले, परंतु ती व्यवस्था या ठिकाणी कोणी निवडून जाणारा या ठिकाणी शासन निर्माण करणारा ते करत नाही आणि त्याच्या भल्याच्या बा-, बाजू त्या ठिकाणी घेतात. तर विषय असा आहे की वसंतरावजी नाईक साहेबांनी पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये या राज्याचा एक सक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि श-, वसंतराव नाईक साहेबांचे धोरण होतं की माझा शेतकरी जगला पाहिजे, सीमे कारखानदार झाला पाहिजे, सीमेवरचा सैनिक वाचला, हे नाईक साहेबांची दूरदृष्टी होती. परंतु झालं काय, पुसद तालुक्यामध्ये सबंध पन्नास गाव माळपठार आहेत त्या ठिकाणी आणि इसापूर धरण आमच्या भागात झालेलं आहे. त्या ठिकाणी सर्व आमच्या ब-, बेचाळीस पन्नास गावचं पाणी जमा होते आणि कैलासवासी वसंतरावजी साहेब मुख्य मुख्यमंत्री पदावर असताना पाय उतार झाले पदावरून. त्यानंतर शंकरराव चव्हाण साहेबांनी आमचा डावा कालवा आम्हाला दिला नाही, तर आमच्यावर फार मोठा अन्याय झाला त्या ठिकाणी. त्या अनुषंगाने शेतकरी एका पोत्याला जर पन्नास रुपये हमाली देत द्यायचं कारण काम पडत असेल त्यांना, तर एका पोत्याच्या मागं बारा महिने उत्पादन करून हा शंभर दीडशे रुपये त्या ठिकाणी नफा मिळतो आणि शेतकरी जगणार कसं? शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही त्या ठिकाणी. पण हे एक बहादर कास्तकार म्हणून आत्महत्या न करता याने आज शासनाच्या लक्षात आणून दिलं, तहसीलदार साहेबाकडे निवेदन निवेदन दिलं, एस डी ओ साहेबाकडे निवेदन दिलं की बुवा एका पोत्यावर जर पन्नास रुपये हमाली जर नाफेडचे खरीददार घेत असेल तर आम्ही दहा पोत्यावर आम्ही नवरा बायको आम्ही सर्व कुटुंब त्या ठिकाणी हमाली करतो. शेतकऱ्याला दहा पुरते आणि हमालाला पन्नास लागते, तर किती दुर्भाग्यपूर्ण गोष्ट म्हणावं लागेल. तर या पुसद विधानसभाचे आमदार आमचे आदरणीय इंद्रनील साहेब नाईक साहेब हे निवडून गेले त्या ठिकाणी. त्यांना माझी विनंती आहे, विरोधक म्हणून माझी विनंती आहे त्या ठिकाणी की बाबा जगाचा पोशिंदा वाचला पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला समान न्याय मिळाला पाहिजेत. बाबासाहेब आंबेडकरने सांगितलं की अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी सहजपणे भागल्या पाहिजेत, हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला काय जास्त काय दबाव किंवा दबाव तंत्र किंवा काही बोलणार नाही की चौकटीत राहून त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाजू त्या विधिमंडळामध्ये मांडावं आणि आमच्या इसापूर धरणाला धरणातून बेचाळीस गावाला पाणी द्यावं. व शेतकऱ्या वसंतराव नाईकाचं स्वप्न होतं की माझा शेतकरी कारखानदार करा. अहो आम्ही ऊस तोड ना ऊस तोड मजूर म्हणून आम्हाला किती दिवस ठेवणार, आम्हाला ऊस उत्पादक शेतकरी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी तयार करा, ही माझी विनंती आहे. त्या मुद्द्यावर मी या ठिकाणी विधानसभा अपक्ष म्हणून लढलो की माझ्या भागाचा जगाचा पोशिंदा ते शेतमजूर न राहता, ऊस तोड मजूर न राहता ऊस उत्पादक शेतकरी व्हायला पाहिजेत. त्या अनुषंगाने मी विधानसभा लढलो आणि हे कोर्ट सत्ताधाऱ्याच्या कानावर जाव आणि आमच्या समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून अपक्ष म्हणून लढलो मी. आणि याच्यासमोर मी शेतकऱ्याचे हितचिंतक म्हणून शेतकऱ्यासाठी अहोरात्र शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, पाण्यासाठी लढणार, शेतकऱ्याच्या भावासाठी लढणार आणि सर्व सरकारच्या विरोधामध्ये लढणार मी त्या ठिकाणी. आता फडणवीस साहेबांनी शपथविधी घेतली की शेतकऱ्यासाठी मोठमोठे निर्णय करतो. अरे बाबा, शेती ते जंगली जनावर जे आहे की नाही त्याच्यापासून शेतकरी माल उत्पादन करू शकत नाही, कारण एवढं मोठं त्या शेती जनावरांचा त्रास आहे. त्या ठिकाणी कुठंतरी शेतकऱ्याच्या बाजून हित केलं पाहिजे आणि ते झटका मशीनचं आहे त्या शेतकऱ्यांना बोलून दाखवलं. अरे तुम्ही पुसदमध्ये द्या ना एजन्सी, ती तुम्ही तुमच्या जवळच्या माणसाला एजन्सी देता, सतरा हजार भरून घेता आणि त्या करंटही लागत नाही, त्याला डुकरही मारत नाही, काहीच नाही. हे तोंडाला काळीमा फासणारी गोष्ट तुम्ही शासन त्या ठिकाणी निर्णय करता. मी शासनाच्या विरोधामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा हीच माझी शेवटची अपेक्षा आहे. आणि आता माझे डेप्टी कलेक्टर उदाहरणार्थ एस डी ओ साहेब आमचे पुसद तालुक्याचे, त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली आणि सहाय्यक निबंधक भालेराव साहेबसोबत चर्चा झाली की बा शेतकऱ्याच्या बाजूने आपण कुठंतरी अहवाल द्यावा आणि त्या जे नाफेडचा खरीददार आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करावा, ही माझी या ठिकाणी शासनाला मागणी आहे.